जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. सहर्ष स्वागत, सर्वांचे हार्दिक अभिनंदन सुद्धा. पाहता पाहता आता खंडोबाची षडरात्र नवरात्रीचा उत्सव जवळ आलेला आहे. प्र प्रत्येक मार्तंड भक्त किंवा खंडोबाचा भक्त हा या दिवसाची वाट पाहत असतो, तो म्हणजे खंडोबाच्या घटाची. आज जर आपण इथे पाहिलं तर आपण खंडोबाचा घट कशा पद्धतीने बसवायचा हे इथे दाखवत आहोत. बऱ्याच लोकांचे आपल्याला मेसेज होते किंवा कॉल सुद्धा आले होते, ताई खंडोबाचा घट कशा पद्धतीने बसवावा. सर्वप्रथम जर तुम्ही पाहिले तर इथे आपण एक खंडोबाची मूर्ती घेतलेली आहे. ही खंडोबाची मूर्ती इथे ठेवून घेतली आहे. खंडोबाच्या मूर्तीच्या समोरील बाजूस बरोबर दोन सुपाऱ्या ठेवलेल्या आहेत. त्याचबरोबर खंडोबाच्या बाजूला एक घोडा आहे. आता ज्यांच्याकडे जर घोड्यावरचाच खंडोबा असेल त्यांनी घोडा नाही ठेवला तरी चालतो. आता माझ्या इथे घोड्यावरचा खंडोबा नाही आहे, बसलेला बैठी खंडोबा आहे, त्याकरिता मी घोडा हा सेपरेट ठेवलेला आहे. तर घोडा आहे, माझा कोटांबा आहे, कोटांब्यामध्ये मी अक्षदा भरून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर दोन दोन खोबऱ्याच्या वाट्या घेऊन त्याच्यामध्ये भंडारा भरलेले आहे, दोन कलश घेतलेले आहेत. त्याचबरोबर हळकुंड, सुपारी, खोबरं असे मी पाच विडे इथे मांडून घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे जागा असेल तर डायरेक्टली प्रत्येक पानाखाली तुम्ही पा पानाच्या वरती ठेवू शकता किंवा अखंड पाच पानं आणि अशा पद्धतीने खोबऱ्याची आणि हळकुंड खोबऱ्याची रांग जरी तुम्ही मांडली तरीही चालते. त्याचबरोबर दोन घट बसवायचे आहेत. आता दोन घट का, खंडोबाच्या घटाला आपण दोन का बसवत आहोत हे समजून घ्यायचं. सर्वप्रथम म्हणजे एक मार्तंडभैरव म्हणजे खंडोबाचा हा या बाजूचा घट असणार आहे आणि पलीकडचा म्हणजे आपल्या कुलदेवतेचा घट बसवायचा आहे. आता काही लोक एकच घट बसवतात, तर सर्वप्रथम जिथे खंडोबाचे घट बसतात तिथे मातृशक्ती किंवा कुलदेवतेचा घट बसवणं गरजेचं असतं. त्याकरिता तुम्ही बाजूच्या एखाद्या तुमच्या कुलदेवतेचा किंवा तुळजाभवानीचा अथवा तुमचे असणारी इष्टदेव देवीचा तुम्ही एक साईडला घटसुद्धा बसवावा. त्याचबरोबर नवरात्री काळामध्ये जर तुमच्याकडे जर मंडपी अशा पद्धतीने राहिली असेल, मंडपी असेल तर तुम्ही अशा पद्धतीने मंडपी लावून त्याच्या माळासुद्धा सोडू शकता किंवा कोणताही घट बसवताना मंडपी लावणं खूप गरजेचं आहे. मंडपी जरी नसेल आपल्याकडे तर तुम्ही एखाद्यावरती खिळा ठोकून माळा ठो लावण्यासाठी जागा करू शकता. त्याचबरोबर दिवटी बुदली असेल तर दिवटी बुदली लावून घ्यावी. आता ही जी काही विधी आहे ही मी थोडक्यात इथे दाखवलेली आहे, कारण की खंडोबाचे घट बसायला अजून दोन ते तीन दिवस अवधी आहे आणि माझा व्हिडिओ इन्स अपलोड करण्याकरिता मी ही मांडणी इथे दाखवलेली आहे. ज्यावेळेस घट बसतो त्यावेळेला ह्याच्यावरती कलश, नारळ ह्या सर्व गोष्टी होतात. आता मुख्य म्हणजे टीप टीप म्हणजे अशी की कलश जेव्हा आपण भरतो त्याच्यामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी, त्याचबरोबर भंडारा आणि दवणा ह्या पाण्यामध्ये टाकणं खूप गरजेचं आहे. जेव्हा आपण ह्या पाण्यामध्ये दवणा घालतो त्यावेळेस खंडोबाचा योग्यरित्या घट बसतो. आता ह्या सहा दि सहा दिवसामध्ये उपवास करू शकता व मार्तंड भैरवाय नमः ह्या मंत्राचे तुम्ही साधना करू शकता. आता खंडोबाचे विविध मंत्र आहेत, बीजाक्षरी मंत्र आहे. ज्या लोकांची गुरुदीक्षा ज्ञानमाळ झालेली आहे असे भक्त खंडोबाची ज्ञान ज्ञानमाळ झाल्यानंतर खंडोबाचा बीज मंत्राचा वापर करू शकता. ज्यांची जर दीक्षा झाली नाही ह्या लोकांनी ओम मार्तंड भैरवाई नमः ह्या मंत्राचा जाप करून या षडरात्री नवरात्राचा लाभ घ्यावा. तर सर्वांना आता जय जगदंब, नमो आदेश. त्याचबरोबर ज्यांना बुकिंग करायची असेल या लोकांसाठी तीस तारखेची बुकिंग चालू आहे. तीस तारखेच्या बुकिंगसाठी आपल्याला संपर्क करावा. संपर्क नंबर आहे त्र्याण्णव बावीस सोळा सोळा नव्याण्णव, nine three double two one six one six double nine या नंबरवरती कॉल करून तुमची बुकिंग करून तीस तारखेच्या बुकिंग तुम्ही नोंदवाव्यात. जय जगदंब.